केंद्रीय गृहमंत्री अमित शहा 2 दिवसीय मुंबई दौऱ्यावर होते. या दौऱ्याच्या निमित्तानं अमित शहा यांनी मुंबई एअरपोर्टवर महायुतीच्या राज्यातील प्रमुख नेत्यांसोबत बैठक केली. या बैठकीत अमित शहा यांच्याकडे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं काही प्रस्ताव ठेवला, तर राष्ट्रवादीच्या अजित पवार यांनी देखील काही इच्छा व्यक्त केल्याची माहिती समोर आली. राज्यात सध्या महायुतीचे जागा वाटप सुरू आहे. या जागा वाटपात अनेक ठिकाणी वाद होण्याची शक्यता आहे, कारण सध्या तीनही घटक पक्षातील प्रत्येक उमेदवाराला निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. परंतु महायुती टिकवायची असेल तर अशा पद्धतीची रणनीती सध्या तरी शक्य होणार नसल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळेच भारतीय जनता पक्षाच्या वतीने मैत्रीपूर्ण लढतीचा प्रस्ताव ठेवण्यात आल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. महायुतीमध्ये वाद निर्माण होतील अशा प्रामुख्याने जागा पाहिल्या तर यामध्ये इंदापूर, मावळ, अमरावती, वडगाव शेरी अशा प्रमुख जागांचा उल्लेख होतो, कारण या ठिकाणी थेट लढत ही भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादीत पाहायला मिळाली होती. महायुतीत वाद निर्माण होतील अशा तब्बल 60 जागा आहेत. आगामी काळातील वाद लक्षात घेऊन महायुतीत सामोपचाराची भूमिका घेतली जाईल अशी सध्या तरी परिस्थिती पाहायला मिळत आहे. या अनुषंगानं ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी मैत्रीपूर्ण लढत होणार नाही, तसेच ज्यांचा आमदार त्याला पुन्हा संधी हे धोरण राहील अशी भूमिका मांडली आहे. तसंच वाद निर्माण होणाऱ्या जागांवर येत्या 8 दिवसात तोडगा काढला जाईल असंही सांगितलं आहे. यावर प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि अजित पवार यांनी या धादांत खोट्या बातम्या असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
त्या बातमीच्या संदर्भामध्ये तुम्ही विचारताय, मला त्याच्याबद्दलची काही माहिती नाही, अशी काही चर्चा झालेली नाही.
शहांसोबत बैठका झाल्या. बरं,
जरूर मी अमित भाईंची भेट घेतलेली होती, कारण ते आपल्या मुंबईमध्ये आलेले होते, वेगवेगळ्या गणेशाचं दर्शन घेण्याच्या निमित्तानं आलेले होते. आणि आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. उदाहरणार्थ सध्या राज्यामध्ये कापूस प्रश्न, सोयाबीन प्रश्न, कांदा निर्यात बंदी ही आपल्याला ठेवायचीच, निर्यात बंदी होऊन द्यायची, म्हणजे निर्यात बंदी होऊन द्यायची नाही. त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत कांद्याला आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळतात, ते मिळून कसे मिळतील ते पाहायचं. आणि बरेच वर्ष MSPचा दर ठरलेला नाहीये. 4 ते 5 वेळेला FRP वाढली, परंतु MSPचा दर वाढला नाही. ह्या सगळ्या वेगवेगळे प्रश्न होते, ते प्रश्न मी माझ्या परीनं त्यांना सांगितले आणि इतर पण काही चर्चा थोडी बहुत त्या ठिकाणी झाली. पण जे हिंदूची बातमी आहे, म्हणजे त्या पेपरची, त्या बातमी धादांत खोटी आहे, त्याच्यात तसूभर देखील तथ्य नाही.
सीट शेअरिंग मध्ये किमान 50 ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होऊ शकतात अशी एक काय म्हणजे माहिती आली आहे.
असं काही नाही, सगळं सगळं थपाय, असं काही होणार नाही. त्याच्यामध्ये सगळेजण बसून व्यवस्थितपणे 288 जागा ह्या महायुतीमधल्या कुठल्या कुठल्या घटक पक्षाला द्यायच्या हे त्या ठिकाणी ठरेल. त्याच्यातलं बरंचसं ठरलेलं आहे, अजून थोडंसं काही राहिलेलं आहे, ते थोड्याच दिवसात आपल्याला समजेल.
आपला क्लेम कितीचा आहे? आपला
ते मी ज्यावेळेस आमचं फायनल ठरेल ना त्यावेळेस मग तुम्हाला सांगेल कोणाची किती.
महायुतीच्या जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला कमी जागा येणार असल्याचे चित्र स्पष्ट आहे. त्यामुळे आपोआपच ज्याच्या जास्त जागा निवडून येतील त्याला मुख्यमंत्रीपदाची संधी मिळण्याची शक्यता आहे. जागा वाटपात आणि जागा जिंकून येण्यात भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ ठरला. जागा वाटपात आणि जागा जिंकून येण्यात भारतीय जनता पक्ष मोठा भाऊ ठरला तर पुन्हा एकदा अजित पवार यांचं मुख्यमंत्रीपदी विराजमान होण्याचं स्वप्न अपूर्ण राहू शकतं. त्यामुळे कदाचित आताच मुख्यमंत्रीपदाचा शब्द घेण्याचा अजित पवारांचा प्रयत्न असावा अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. Saprem Marathi bureau, Mumbai.